एखादी घटना मानवी मनावर इतकी परिणाम करून जाते की त्यातून एक मोठं काम उभं राहत असतं. तसंच काही झालं आहे नंदुरबारच्या युसुफ खानच्या संदर्भात. पंधरा वर्षांपूर्वी संक्रांतीनंतर रस्त्यावर पडलेल्या मांजामुळे झालेला अपघात पाहिला आणि त्यानंतर दरवर्षी संक्रांतनंतर पाच दिवस ते शहरातील कानाकोपऱ्यात फिरून झाडावर लटकलेल्या अवस्थेत असलेल्या आणि रस्त्याच्या कडेला मांजा गोळा करून ते नष्ट करतात. नंदुरबार शहर आणि जिल्हा गुजरात राज्याच्या सीमेवर आहे. त्यामुळे गुजरातप्रमाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पतंग महोत्सव साजरा होतो. मात्र या काळात पतंग काट झाल्यावर मोठ्या प्रमाणात मांजा झाडावर अटकतो किंवा रस्त्याच्या कडेला जाऊन पडतो. त्यामुळे रस्त्याने जाणारे येणाऱ्या जायबंदी झाले आहेत. पंधरा वर्षांपूर्वी युसुफभाईने जखमी पक्षी पाहिला आणि मांजामुळे झालेल्या अपघातात जायबंदी झालेले लोक पाहिलेत आणि त्या दिवसापासून त्यांनी संकल्प केला, संक्रांतीनंतर पाच दिवस शहरातील कानाकोपऱ्यात फिरून मांजा ते गोळा करतात आणि नष्ट करतात. काय आहेत त्यांच्या प्रेरणा, जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
ये दौरे का मकसद ऐसा है कि मैं कई वर्षों से ये काम कर रहा हूँ कि अक्सर रोड के ऊपर देखा गया है कि पशु पक्षी प्राणियों को इनको ज़्यादातर तकलीफ़ होती है और जो रास्ते से जो चलने वाले उन्हीं के किसी के पैर कटता है, किसी का हाथ कटता है. ये देखकर बहुत दुख होता है मेरे को और ये कारण मैं ये सब मांझे जमा करता हूँ. रोड के ऊपर से कई लोगों के हाथ भी कटे, कई के गले कटे. अभी कल मैंने जो हादसा देखा वो बहुत दुख भरा था कि दो पक्षी, कबूतर और चील जिसे बोलते हैं, ये दोनों पक्षी बिल्कुल घायल पड़े हुए थे जीत कलेक्शन के थोड़ा आगे, जिसमें एक पक्षी का तो पैर पूरा कट गया था, पर उसका कटने के बाद बहुत लाचारी से वो हुआ. तो ये हर साल की तरह मैं जमा करता हूँ ताकि लोगों को ईजा ना पहुँचे. ये मैं पंद्रह साल हो गए, ये सोलहवां साल मेरा चालू है और ये जो मांझा है ये बहुत ही घातक है. ये मांझा ऐसा घातक है कि जिससे कुछ कहा नहीं सकता. ये पूरे शहर के अंदर फिरता हूँ मैं. जो मेन रोड है, मेन रोड पे जहाँ ज़्यादा वाहतुक है, जिस एरिया में वाहतुक ज़्यादा चलता है, पब्लिक सिटी ज़्यादा चलती है, उसी एरिया से मैं ये जमा करता हूँ. ये लगभग कभी बीस किलो भी हो जाता, कभी तीस किलो भी होता. अभी तो प्रशासन को मैं धन्यवाद दूंगा कि अभी उन्होंने कुछ इंक्वायरी करे इस मांझे के बारे में, तो उसी के कारण थोड़ा अभी इस साल बोले मांझा बीस से पच्चीस किलो मेरे पास जमा हुआ है. ये मांझा जमा करने के बाद मैं जला डालता हूँ इनको.
पानटपरी चालक असलेले युसुफभाई पर्यावरणपूरक काम करत असताना पाच दिवस आपला व्यवसाय बंद ठेवून हे कार्य करत असतात. एखाद्या चांगल्या कामात आर्थिक परिस्थिती आड येत नसल्याचे त्यांनी दाखवून दिले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.